आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मागील काही दिवसांमध्ये पुण्यात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीचे प्रमाण वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. खून, दरोडा, बलात्कार यांसारखे प्रकार मोठ्या प्रमाणावर होत आहेत. नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर संतापाची लाट उसळली आहे. असं असतानाच पुण्यात धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पुण्यात सराईत गुन्हेगाराने भर रस्त्यात एका IT अभियंता तरुणीची छेड काढून तिला मारहाण केल्याची घटना स्वारगेट परिसरात ही घटना घडली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकारानंतर पुण्यात पोलिसांचा धाक उरला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या घटनेत तरुणी गंभीर जखमी झाली, तर आरोपीला स्वारगेट पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. कृष्णा सावंत असं गुन्हा दाखल केलेल्या आरोपीचं नाव आहे. या धक्कादायक प्रकाराबाबत 21 वर्षीय तरुणीने फिर्याद दिली. मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणी ही मूळची कोल्हापूरची असून सध्या ती कोंढवा परिसरात राहते. ती आपल्या मैत्रिणीसह लष्कर भागात खरेदीसाठी गेली होती. याच वेळी स्वारगेट परिसरात बस थांब्याजवळ पीडित तरुणी थांबलेली असताना आरोपीने तिची तरुणीची छेड काढली. तरुणीने आरोपीला विरोध केल्यानंतर त्याने तरुणीला मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी नागरिकांनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.